नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळेजण खूप जास्त मजेत आणि आनंदी असाल, कारण आज मी सुद्धा खूप जास्त आनंदी आहे. कारण आज आहे माहेरपणाचा तिसरा दिवस आणि आज दोन्ही मुलांची छोटीशी खायची बॅग पॅक करून सकाळी सकाळी आम्ही निघालेलो होतो बाहेर. आता ना आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर काही बघायला मिळणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत असेच कंटिन्यू बघा. सगळ्यात पहिले आम्ही आलेलो होतो कालेश्वर मंदिराला, जे की नांदेडजवळ आहे. बहुतेक तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल, नांदेड भागातील कोणी असेल तर त्यांना या मंदिराबद्दल माहिती असेल. मी इथे पहिल्यांदाच येणार होती, त्याच्यामुळे मला एवढं काही माहिती नव्हतं. पण मंदिर खूप छान आहे, कारण प्राचीन काळातलं आहे आणि महादेवाची पिंड तुम्ही बघितलीच असेल, खूप छान वाटत होतं आणि प्रसन्न आहे. आणि जुनं मंदिर असल्यामुळे बाहेरचा व्ह्यू बघा किती छान वाटत होता. पुन्हा इथे ना मध्ये मंदिर आहे आणि चारही साईडला गोदावरी नदी आहे, त्याच्यामुळे इथे भरपूर लोक फोटो स्टेशनसाठी येतात, कारण इथलं वातावरणच काहीतरी वेगळंच आहे. खूप छान वाटत होतं, शांतता होती आणि बाहेरच्या साईडला सुद्धा एक छोट्या छोट्या अशा महादेवाच्या पिंड होत्या. त्यानंतर नदीजवळ सुद्धा एक छोटीशी महादेवाची पिंड होती. तर माझ्या भाच्याला ना त्याच्यावरती छान असं जल चढवायचं होतं, कारण तो दर सोमवारी महादेवाच्या मंदिरात जातो, तर त्याला याची सवय होती. त्यानंतर या दोघांचे सुद्धा आम्ही छोटे छोटे असे छान फोटोज वगैरे काढलेले. त्यानंतर इथे मला हे गोसावीचं बघायला मिळालं. आता ही याच्याबद्दल मला एवढी काही माहिती नाही, तुम्हाला जर असेल माहिती तर नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर बाहेरच्या साईडला ना म्हणजे भरपूर दुकानं वगैरे होती, तर मग आम्ही मुलांसाठी छान खेळणी वगैरे घेतली आणि तिथनं निघालो घरी जायला, कारण 3-3:30 वाजले होते, भरपूर भूकसुद्धा लागलेली होती. तर दादा बोलला चला आता बाहेर जेवण करू, कारण खूप लेट झाला, आता कधी स्वयंपाक करायला घरी गेल्यावर. तर इथे जिथे आम्ही जेवायला एका हॉटेलला थांबलो होतो ना, तिथे हे बघा गणपतीची मूर्ती खरंच खूप छान वाटत होती. म्हटलं चला तुमच्यासोबत पण हे शेअर करावं. आणि मुलांनासुद्धा इथे भूक लागलेली होती, कारण सोबत त्यांच्यासाठी काय बनाना ॲपल असंच थोडं थोडं घेऊन गेलेलो होतो. तर मग इथे कसं आहे, आता एका ठिकाणी आम्ही थांबलो, आता दोघं सारखे सारखे आहे, तर दोघांमध्ये काही जास्त फरक नाही आहे. मग दोघांची मस्ती इथे सुद्धा काही थांबेना, यांनी जे केलं ते त्यांनी केलंच पाहिजे असं सुरू होतं. त्यानंतर थोडंसं काही स्टार्टर्समध्ये मागवलं आणि लगेचच जेवण वगैरे केलं, कारण भरपूर भूक लागलेली होती. आणि याच्यानंतरसुद्धा भरपूर कामे आमची बाकी होती, घरी जायचं होतं, दिवाबत्ती वगैरे बाकी होती, त्यानंतर भाऊबीजचं सेलिब्रेशन बाकी होतं. सगळ्यात पहिले घरी आलो आणि वहिनींनी छान असं इथे ना म्हणजे सायंकाळची दिवाबत्ती वगैरे केली. त्यानंतर मग भाऊबीजचं सेलिब्रेशन करायला घेतलेलं. इथे मी छान असं ताट वगैरे रेडी केलेलं होतं. इथे दादाला ओवाळून घेतलं,
सोबतच इथे माझ्या भाच्याला आणि वहिनींनासुद्धा असं छान असं ओवाळून घेतलं. भरपूर दिवसानंतर सगळेजण असं एकत्र जमल्यावर खूप जास्त भारी वाटतं. तर त्याच्यानंतर जे मी घरून गिफ्ट्स वगैरे घेऊन आलेली होती ना भाऊबीजसाठी, ते त्यांना इथे दिला. नंतर दादाचा छान असा आशीर्वाद वगैरे घेतला. नंतर वहिनींसाठी जे मी गिफ्ट वगैरे घेऊन आलेली होती घरून, ते त्यांना इथे दिलं. आमची भाऊबीज झाल्यावर सुरू झाली या दोघा बहीण भावांची भाऊबीज, जे की खूप गोड वाटत होतं, छोटे छोटे दोघं बहीण भाऊ. आणि ना सयूला एवढं काही सध्या आता कळत नाही, पण हा ओवाळायचं कसं वगैरे आता बऱ्यापैकी गोष्टी तिला इथे कळायला लागलेल्या आहे. आणि इथे यांची भाऊबीज वगैरे झाली. नंतर मग म्हणजे वहिनींनी यांनासुद्धा इथे ओवाळून घेतलं. ह्या सगळ्या गोष्टी आवरल्या आणि नंतर दादा बोलला की चला तो नांदेडला राहतो, तर तो बोलला की चला तुम्हाला इथे ना मी गुरुद्वाराला घेऊन चलतो, भरपूर बघण्यासारखं वगैरे आहे. मग आम्ही सगळेजण रेडी झालो आणि मग निघालो गुरुद्वाराला. आज दिवसभर फिरणं फिरणं असंच सुरू होतं. सगळ्यात पहिले मला हे चनाचूर दिसला, तर म्हटलं चला फेवरेट आहे माझा, तर एकदा टेस्ट करूया. तर भरपूर दिवस झाले खाल्लंसुद्धा नव्हतं. त्यानंतर मग आम्ही इथे आलो, छान असं इथे दर्शन वगैरे घेतलं आणि भरपूर इथे बघण्यासारखं आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की एक लाईक करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. चलो बाय.